नमस्कार, मी Arvind Athalye. मागच्या भागामध्ये हव्यास यापासून मुक्तता म्हणजे अपरिग्रह, ही अपरिग्रहाची व्याख्या आपण बघितली. त्याच्यानंतर प्रपंची राहून ब्रह्मस्थिती कशी काय अनुभवता येते हे एकनाथ महाराजांची काही उदाहरणं आपण पाहिलं की प्रपंच आणि परमार्थ अलिप्त कमलाप्रमाणे राहून आपण छान करू शकतो दोन्ही. विशेषतः एकनाथ महाराज हे जेव्हा लग्न झालेले संत होते, तुकाराम म्हणा, एकनाथ म्हणा, हे सगळं म्हणजे आपण संसार करूनही परमार्थ करू शकतो याचीही आपल्यासमोर उदाहरण आहेत. आता आपण बंकटलालांच्या पर्यंत आलो होतो की महाराजांनी व्रत चालू केलं, जेवण ब्राह्मण भोजनाचं आणि ब्राह्मणांतर्फे वेद म्हणून घेण्याचं. त्याच्यामध्ये पद, क्रम आणि जटा हा वेदांच्या ऋचा वसंत पूजा करून थाटामध्ये कसे करायची आणि ही परंपरा बंकटलालच्या पुढच्या पिढीतल्या लोकांनी आजही चालू ठेवलेली आहे. इथपर्यंत आपण आलेलो होतो. आता आज आपण त्याच्या पुढे जाऊया. मी विनंती करतो मिलिंदरावांना की आता त्यांनी ही नौका अजूनही पुढे न्यावी.
सर्वांना नमस्कार आणि काका तुम्हालाही माझा नमस्कार आणि समर्थ सद्गुरू श्री गजानन महाराजांच्या चरणी विनम्र भावे प्रणिपात करून आजच्या भागाला सुरुवात करूया. तर महाराजांचंच जे आपण प्रसिद्ध जसं जे भजन म्हटलंय मागच्या वेळेला पाहिलं आपण ते, तर त्याची थोडीशी पुनरावृत्ती करूया का. गीते पुस्त बोबैधू रामा, चित्तय पुस्तम बोबैधू रामा, रामे गणात गिण बोते, जत्तय गणात गिण बोते, गणगण गणात बोते. त्यातला गणगण गणात बोते हा मंत्र अतिशय प्रभावी असा आज जगभरामध्ये लोकप्रिय आहे आणि त्याची प्रचिती सुद्धा एक प्रभावी मंत्र म्हणून, एक सिद्ध मंत्र म्हणून अनेकांना येते. अर्थात आपण वेळोवेळी हेच सांगत आलोय की प्रचिती यायला सुद्धा तुमच्या आतमध्ये जे काही लागतं, जो काही भाव लागतो तो तर पाहिजेच ना. तो तोल मोल के बोल ना तोल के बोल असाच भाव असायला हवा, तरच तिथं काहीतरी आपल्याला त्या गणगण गणात बोते ह्या मंत्राची प्रचिती येईल. कोणीही म्हणावा त्याला कुठल्याही स्थळ काळाचं बंधन नाहीये, कुठल्या शुचितेचं सोवळ्या ओळ्याचं बंधन नाहीये. आणि ह्या पद्धतीने हा मंत्र म्हटला तर तो सिद्ध मंत्रच असल्या कारणाने तो आपोआपच सिद्ध होतो. ही गोष्ट निर्विवाद सत्य आहे. आता गजानन महाराजांनी जे आयुष्यभर म्हणजे त्यांच्या अवतार कार्यात असं आपण म्हणूया की त्यांच्या भक्तांच्या मनावरती जे काही ठसवलं तर ते काय होतं ठसवलेलं की ईश्वराकडे जाण्याचे, परमार्थ मार्गामध्ये प्रगती करण्याचे जे मार्ग आहेत त्यापैकी ज्या ज्या भक्ताची आस्था उपजतच, इथे उपजत हा शब्द फार महत्वाचा आहे, ज्या ज्या भक्ताची आस्था उपजतच ज्या मार्गाकडे असेल त्या मार्गाकडे त्या त्या भक्ताला महाराज वळवत असत आणि त्यांना ते क्षणात कळत असे की त्यांच्या समोर उभं राहिल्यानंतर की समोरच्या भक्ताची आतली भावावस्था किंवा त्याचं एकंदर आतलं जे काय आपण यंत्र आहे त्या यंत्राला कोणत्या वंगणाची गरज आहे, कोणत्या तेल पाण्याची गरज आहे, हे महाराजांना चटकन कळत असे. आणि मग ते एखाद्याला सांगत असत, अरे बाबा तू ना ज्ञान मार्गाने जा, तू कर्म मार्गाने जा, तू भक्ती मार्गाने जा, तू योग मार्गाने जा. ह्या पद्धतीने महाराज त्याला सगळं सांगत असत. आणि नुसतंच या मार्गाने जा म्हणजे काय, तो तिकडे डावीकडे वळा आणि उजवीकडे वळा असं नव्हतं. ज्ञान मार्ग म्हणजे काय, योग मार्ग म्हणजे काय, भक्ती मार्ग म्हणजे काय आणि कर्म मार्ग म्हणजे काय, या चारही मार्गांचं विशेषत्व सोप्या सोप्या त्याच्या रोजच्या व्यावहारिक भाषेमध्ये त्याला समजावून देऊन महाराज त्या त्या पद्धतीने ते ते भांड घासायला देत असत त्या त्या मार्गाकडे. आणि महाराजांचं असंही म्हणणं आहे की सगळ्याच गुरुतत्वाचं असं म्हणणं आहे की हे कोणतेही मार्ग तुम्ही अवलंबलेत तरी त्या मार्गांचं एकत्रीकरण, त्यांचं डेस्टिनेशन एकच आहे, ते म्हणजे परब्रह्म, निराकार निर्गुण परब्रह्म, जे सगुण साकार आपल्यासाठी इथं येऊन उभं राहिलंय. मग ते पंढरीचा पांडुरंग असेल किंवा अयोध्येचा रामलाला असेल, काही असू शकतं. तुमचं आराध्य दैवत जे निर्गुणाकडे तुमची धाव आहे प्रत्येकाची, प्रत्येक मनुष्याला निर्गुणाचीच आतमधनं ओढ असते, पण त्या निर्गुणाच्या ओढीवरती जो काही अनंत जन्मांच्या संस्कारांचा, विचारांचा, आचारांचा, मानसिक धावपळीचा जो काही पगडा बसलेला असतो, त्याच्यामधनं ही आंतरितली निर्गुणाची ओढ कुठेतरी इतकी खोलवर दबली जाते, ती केव्हा त्या झऱ्यासारखी एखादा दगड उचकावा आणि झरा कसा बाहेर पडावा त्या पद्धतीने जेव्हा असे समर्थ सद्गुरू आयुष्यामध्ये येतात, जो मुहूर्त असतो आपल्या आयुष्यातला परम वेळेचा मुहूर्त असतो, तो ती परम वेळा असते, मंगल वेळा असते, त्यावेळेला तो दगड उचकटून नेमका आतमधला जो काही भगवत प्रेमाचा, भगवत भक्तीचा जो मुळातच उपजतच जो झरा आहे त्या झऱ्याला वाहत करण्याचं काम हे सद्गुरू करत असतात. आणि त्यामध्ये ते पाणी कुठे वळवायचंय, कोणत्या मार्गाला वळवायचंय, म्हणजे ह्याची उन्नती अधिक साधली जाईल हे संतांना बरोबर माहिती असतं आणि त्या त्या पद्धतीने ते सगळं हे कार्य करत असतात. मुळातच आधी जगाच्या कल्याणासाठी, जगत कल्याणासाठी यांचे अवतार असल्या कारणाने त्यांचं जे लीळा चरित्र आहे त्या लीळा चरित्रामध्ये जे जे त्यांच्याकडे येणे अपेक्षित होती माणसं, ती माणसं त्यांच्याकडे आलीच की. हजारोंची गर्दी जमली, त्याच्यातली दर्दी होती आणि नुसतीच गर्दी पण होती, पण त्यातल्या दर्दींना त्यांनी जे काही जवळ केलं महाराजांनी. पण आपण मागच्या काही भागांमध्ये बघितलंय की जवळ करणं म्हणजे तुला अगदी जवळ बसून तुझ्या पाठीवर हात फिरवून तुला अगदी प्रेमाने मिठी मारून असलं काही केलेलं नाही. एका नजरेमध्ये त्यांना ते सगळं जे काय द्यायचं असायचं ते देत असत. तर आता ह्याच्यामध्ये असं आहे की ह्या चार मार्गांपैकी, म्हणजे आता आपण म्हटलं ज्ञान, भक्ती, योग आणि कर्म, या चार मार्गांपैकी भक्ती ही या तिन्ही इतर मार्गांना, ज्ञान मार्गाला, योग मार्गाला आणि कर्म मार्गाला जोडणारा प्रचंड मोठा दुवा आहे. कसा? तर आता ज्ञानमार्ग म्हणजे समजा तुम्ही वेदांचं अध्ययन करताय, भगवद्गीतेचं अध्ययन करताय, ग्रंथांचं अध्ययन करताय, ह्या जगतामध्ये जे जे काही भांडार भरून राहिले ज्ञानाचं, मग ते लिखित स्वरूपात असेल, मौखिक स्वरूपात असेल किंवा अन्य कोणत्या स्वरूपात असेल, त्या ज्ञानाची प्राप्ती करण्यासाठी तुम्हाला त्या ज्ञानाप्रती निदान आत्मज्ञ जी काही भावना बाळगावी लागते त्याला तर म्हणतात भक्ती. त्या ज्ञानमार्गावरती, त्या ज्ञान संपादनासाठी जर तुमच्या आतमध्ये त्या ज्ञानाप्रती जर भक्ती नसेल तर ते तुम्हाला अवगत होईलच कसं? हा एक मुद्दा झाला. दुसरी गोष्ट, कर्ममार्ग. कर्ममार्गामध्ये सुद्धा ज्या ज्या गोष्टी, कर्ममार्गामध्ये सगुणोपासनेला महत्व फार आहे, तर त्या सगुणोपासनेमध्ये सुद्धा जर तुमची भक्ती नसेल तर ती सगुणोपासना म्हणजे नुसते देवाकडे पाहून देवावर केलेले उपचार किंवा कोणीतरी आपल्याला काहीतरी माथ्यावर थोपलंय म्हणून आपण हे करत राहायचं, तिथे जर भक्ती नसेल तर काही उपयोग नसतो. योग मार्गाचंही तसंच आहे. योग मार्ग म्हणजे नुसती योगासनं किंवा प्राणायाम किंवा आसनं हा प्रकार नाही. योग मार्ग म्हणजे ह्या संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जे काही आहे ते आपल्या पिंडामध्ये पण आहे. त्या ब्रह्मांडातलं आणि पिंडातलं साहित्य घेऊन, आता हे साहित्य कुठलं, तर हे वायू पंचमहाभूतांचं साहित्य आहे. तर त्या साहित्याला कुठेतरी एकत्रीकरण करून, सुसूत्रीकरण करून जे काही परमेश्वराशी अनुसंधान साधलं जातं त्याला योग म्हणतात. योग म्हणजे परमेश्वराशी स्वतःला जोडून घेणं आहे. योग याचा अर्थ जोडणं असा आहे. मग त्या मार्गामध्ये सुद्धा जर मनामध्ये भक्ती नसेल, आता भक्ती ह्या संकल्पना आपण म्हणू तर त्या भक्तीची संकल्पना किंवा भक्ती आणि त्याचं जे सगळं विस्तारित क्षेत्र आहे त्या विस्तारित क्षेत्रामध्ये भक्तीला कोणाकोणाची जोड असते. मग तिथे ते बंधू भगिनी आपण समजूया की श्रद्धा, आस्था, प्रीती, निष्ठा आणि भाव ह्या सगळ्या मंडळींच्या सहवासामध्ये भक्ती अतिशय प्रगल्भ होते.
मग भक्तीची जी बहीण म्हटलं आपण की श्रद्धा आणि आस्था प्रीती, श्रद्धा आस्था प्रीती निष्ठा या चार जणींचा अवलंब केल्याशिवाय या कुठल्याच मार्गाला काही अर्थ उरत नाही. कारण ह्या श्रद्धा नसेल तर कोणत्याही मार्गामध्ये प्रगती होऊ शकत नाही. म्हणजे अगदी आपण अध्यात्माचा विचार नको करूया, अगदी व्यवहारात सुद्धा तुम्ही बघा, तुमच्या कामाप्रती, तुमच्या संसाराप्रती, तुमच्या रोजच्या बोलण्याप्रती, विचारांप्रती, पैसा कमवण्याच्या प्रती, अभ्यास करण्याच्या प्रती, अकॅडमिक करिअर करण्याच्या प्रती, तुमच्या प्रोफेशनच्या प्रती जर समजा तुमची श्रद्धा नसेल, तुमची पाट्या टाकायची वृत्ती असेल प्रत्येक गोष्टीमध्ये, तर तुमच्या हातामध्ये वरवर वरवर सगळं काहीतरी हातात सापडतं, त्याच्या आतमधला गाभा आहे तो तुम्हाला कधीच सापडत नाही. मग तिथे श्रद्धा पाहिजे की नाही? मग श्रद्धा पाहिजे, आस्था पाहिजे, प्रीती पाहिजे आणि निष्ठा पाहिजे. प्रीती कसली आहे? की आपण जे काय करतोय, जे काम आहे आपलं, त्याच्यावर मनापासून प्रेम करायला शिकलं पाहिजे, तरच ते कुठेतरी त्या गाभ्यामध्ये आपल्याला शिरता येईल. कारण जिथे ज्या काम करण्यामध्ये आनंद मिळतो किंवा आनंदाची प्राप्ती करून घ्यायला आपण शिकतो, ते काम 100% यशस्वी होतच होतं. आणि हेच महाराज कायम त्यांच्या भक्तांना अधोरेखित करत होते. महाराज काय म्हणायचे की मी धरिला भक्तिपंथ. मग महाराजांना भक्ती करायची काय आवश्यकता होती का परमेश्वराची? अजिबातच नव्हती. पण समोरच्या संपूर्ण समुदायाला उदाहरण द्यायचं, आपल्या वर्तनातनं ते उदाहरण घालून द्यायचं, हे तर संतांचं कार्य असतं. मग त्या पद्धतीने महाराज नेहमी जे आपण पद बघितली त्यांची की चंदन चावल बेल की पतिया, किंवा गणगण गणात बोते, किंवा गित्तय पुस्तक बैदुराम, हे सगळी जी पदं आहेत हे काय आहे? हे भजनाच्या स्वरूपात महाराज म्हणत असत. आणि भक्ती मार्गाने जाणाऱ्याचे मन पाहिजे शुद्ध अति, असं महाराजच म्हणतात. श्रवणी पूजनी भजनी आस्था त्याची विशेष पाहिजे. श्रवणी पूजनी भजनी म्हणजे काय? परमेश्वराचं नाम जरी कुठे ऐकू येत असेल अस्पष्ट, तरी सुद्धा त्याचे कान टवकारले जातात, ते श्रवण आहे. ते जीवाचे कान करून ऐकणं हे श्रवण आहे. मग ते पोथी पुराणाचं प्रवचन असो, कीर्तन असो, भगवत नामाचा जयघोष असो, टाळ मृदुंगांच्या घोषात निघालेली पंढरीची वारी असो, त्याच्यामधले अभंग असो, त्याच्यामधलं हरिपाठाचे अभंग असो, सगळं काही चित्ताचे कान करून ऐकणं ह्याला श्रवण म्हणतात. नुसतंच वरवर आलं कानावरती काहीतरी येतंय आणि आपल्या आतमध्ये ते शिरतच नाही, मग ते नळी फुंकेली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, तसा प्रकार होतो.
तर मग ते श्रवण आहे, ते श्रवण सुद्धा श्रद्धेनी, आस्थेनी, निष्ठेनी आणि प्रीतीनी केलं तर भगवंताच्या प्रती जो भाव निर्माण होतो आतमधला, तो भाव इतका काही दृढ होत राहतो की मग तिथे प्रेमाशिवाय, आनंदाशिवाय कशाचंही मग अस्तित्व उरत नाही. आणि म्हणजेच तुमचं आपण अलीकडे म्हणतो ना वन पॉइंटेडनेस, मग एक केंद्रीकरण तुमचं त्या विषयाकडे होतं. मग कोणताही असू दे, अध्यात्म असू दे, व्यवहार असू दे, आपण पाहतो हे सगळं. महाराजांनी आयुष्यभर अवतार कार्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींचा अतिशय प्रखर असा, काय म्हणू त्याला आपण, की या सगळ्या गोष्टींची अशी प्रखर अशी चर्चा केलेली आहे, प्रखर असा उपदेश केलेला आहे सगळ्या भक्तांना. बंकटलालाला तर त्यांनी अद्वैत वेदांत सांगितलेलं आहे, त्याचं प्रदान केलेलं आहे त्याला. प्रत्येकाला अद्वैत वेदांत साधतोच असं नाही, द्वैतापासून कुठेतरी सुरुवात करावी लागते तेव्हा अद्वैताकडे वाटचाल सुरू होते. मग महाराजांनी हे सगळं करताना असं कधीही कुठल्याही पाठशाळेचं आयोजन केलं नाही, कुठली लेक्चर्स आयोजित केली नाहीत, ऑनलाईन रजिस्ट्रेशन काही नव्हतं तेव्हा. समोर बसलेली माणसं आहेत त्यांना त्या त्या वेळेला स्वतःच्या कृतीतून, आणि आपण जे काय महाराज असंबद्ध बडबडत असत असं लोक म्हणतात, मला तसं वाटत नाही. सत्पुरुष कधीही असंबद्ध बडबडत नाही. आपल्या बुद्धिमत्तेला, आपल्या विचारांना, आपल्या मनाला त्याचं आकलन होत नाही, म्हणून आपण असं म्हणतो की ते काही बडबडायचे, असं काहीतरी असंबद्ध बडबडायचे. असंबद्ध नव्हतं ते. त्या बोलण्यामधनं 100 लोक समोर बसलेली असतील तर त्यातल्या 4 जणांना जो काही बोध होत असेल, त्यांच्या मनस्थितीला, त्यांच्या एकंदरच व्यावहारिक आयुष्याला, त्यांच्या एकंदरच कुठेतरी रुजलेल्या पारमार्थिक बीजाला अनुसरून महाराज जे जे काही सांगत असेल त्याला जर लोक असंबद्ध बडबड म्हणत असतील तर त्यांचं त्यांना ते लखलाभ हो. पण ही त्या व्यक्तीला बरोबर कळत असे की हे जे काही आता बोलणं चाललंय हे माझ्यासाठी चाललेलं आहे. आणि मग महाराजांचं कसं होतं, महाराज काय करायचे की महाराज स्वतः म्हणायचे की मी भक्ती मार्गाचा पुरस्कर्ता आहे, तरी सुद्धा वेदरुचा अस्खलित उदात्त अनुदात्त स्वरासहित कधी म्हणाव्या मुखी सत्य कधी त्यांचे नाव नसे. वेदाक्षरे पडता श्रवणी साशंक व्हावे वैदिकांनी, याच एका अनुमानाने गजानन होते ब्राह्मण. कधी गवया समान अन्य अन्य रागातून एकाच पदाते गाऊन दाखवावे निज लीले. मग आता वेदाक्षरे पडता श्रवणी साशंक व्हावे वैदिकांनी असं म्हटलं इथे, म्हणजे महाराज वेदविद्येमध्ये अतिशय पारंगत होते. वास्तविक तो ज्ञान मार्ग आहे. <coughs> त्या ज्ञानमार्गाचा अवलंब महाराजांनी केला असता तर काही कोणाची काही हिंमत नव्हती की तुम्ही ज्ञानमार्गाकडे का वळलात नाही, भक्ती मार्ग का सोडलात वगैरे, हे काही गरजच नव्हती ना. पण महाराजांनी ज्ञानमार्ग असूनही, योग मार्ग असूनही महाराजांच्या अंगामध्ये योग बलाने इतकं काही तेज निर्माण झालेलं होतं शरीरामध्ये की ते त्यांच्या आसपास विलसत असे, फाकत असे आसपास. म्हणजेच आपण जेव्हा चक्रधारणेचा, चक्रसाधनेचा विचार करतो तेव्हा मूलाधारापासून सहस्त्रारापर्यंत जे काही एक सुसूत्रीकरणाने जे काही चालत असे आतमध्ये, त्याच्यातनं जे निर्माण होत असे त्याला तेज म्हणायला पाहिजे, कारण ते तसं त्यांच्या अवतीभोवती विलसतच असे. मुळातच आधी परब्रह्म, परमात्मा, परमेश्वर, ईश्वर जे काही तुम्ही म्हणाल ते निर्गुण असेल सगुण असेल, तो विश्वाचा मूलाधारच आहे. मग त्या विश्वाच्या मूलाधारामुळेच तर आपण आज सुरळीत आयुष्य जगतोय ना सगळेजण. मग मूलाधार महाराज जर स्वतः मूलाधार होते तर त्या मूलाधारामध्ये जे काही शक्ती संचरण होतं आणि ज्या शक्ती संचरणाचा संबंध सतत सहस्त्रार चक्रामधल्या शिवतत्वाशी होत होता, म्हणजे शक्ती आणि शिवाचं अतिशय अतूट असं नातं तिथे निर्माण होत असल्या कारणाने तिथं कुंडलिनी जागृती, चक्र साधना, चक्र सिद्ध करणं वगैरे ह्या भानगडी नव्हत्याच की. जो स्वयमेव ब्रह्म झाला त्याच्यासाठी हे असल्या गोष्टी म्हणजे अतिशय कसपटा समान हास्यास्पद आहेत, कारण काय, त्यांनीच तर ते हे सगळं निर्माण केलंय. मग त्या स्वयमेव ब्रह्मापासून हे सगळं जर उत्पन्न होत असेल आणि ते जर परब्रह्म अवतारी कार्यामध्ये लीला मात्रे धरिले मानव देहासी ह्या पद्धतीने आपल्या समोर साकार होत असेल तर त्याच्यासाठी हा जो खेळ त्यांनी मांडलेला होता, ह्या लीला मांडलेल्या होत्या, ह्याच्यामध्ये कोटी रवीहून तेज आगळे तुझिया वदनाला अशीच मुळी अवस्था सगळ्यांची झाली होती. इतकं ते अगम्य, अफाट आणि अलौकिक असं होतं. मग आता ह्या जड जगतामध्ये ज्ञानाचं भांडार भरलंय आपण म्हणतो त्याच्यामध्ये, पण ते जे त्या ज्ञानाच्या भांडारामधलं ज्ञान जो घेईल त्याच्यासाठी ते सगळं आहे ना. म्हणजेच माझं असं म्हणणं आहे की ज्ञान संपादन करण्यासाठी जे मानसिक, शारीरिक आणि बौद्धिक कष्ट घ्यावे लागतात, श्रम घ्यावे लागतात, त्याच्यासाठी आणखीन काय लागतं तर त्या ज्ञानाप्रती आपण म्हटलं भक्ती हा या तीन मार्गांचा दुवा आहे. मग त्या ज्ञानाप्रती श्रद्धा लागते, निष्ठा लागते, आस्था लागते, प्रीतीही लागते, चिकाटी तर लागतेच लागते, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आतला भाव हा फार महत्वाचा लागतो. भावच नसेल तर ती 35% मार्क मिळवण्यासाठी केलेली केविलवाणी धडपड असेल, एवढं लक्षात घ्या.
आता ग्रंथांचा अभ्यास करून तुम्ही पंडित व्हाल, ज्ञानी व्हाल किंवा नाही याची गॅरंटी देता येत नाही. हल्ली मी असं बघितलंय, काही काही पालक असंच म्हणतात की अरे एक महिना उरलाय ना परीक्षेला, मग जे काय आहे ते एकदा पूर्ण करून टाक आणि त्याचं पेपर देऊन टाक. पुन्हा तुझ्या आयुष्यात हा चॅप्टर येणार नाहीये, हा सब्जेक्ट येणार नाहीये, ह्यातल्या त्या इक्वेशन्स, ती समीकरणं, त्यातल्या व्याख्या आणि ते सगळं तुला डेफिनेशन्स वगैरे पुन्हा काही द्यायचं नाहीये पेपरमध्ये. याचा अर्थ काय होतो, मुलांना हे ठसवलं जाते की हे सगळं क्षणिक आहे. आता पेपर कशासाठी द्यायचंय? मार्कांच्या कसरतीमध्ये पूर्णपणे उतरण्यासाठी. आणि ज्यांना 35% मार्क मिळवण्यामध्ये स्वारस्य आहे अशा मंडळींचं काय मग? कारण तुम्ही किती 80% मार्क मिळवा नाही तर 85% मार्क मिळवा, ते जर ज्ञान तुम्हाला विसरायचं असेल 2 महिन्यातच, तर तुम्ही खरे म्हणाल तर 35% मार्क मिळवून उत्तीर्ण होण्याच्या लायकीचे आहात. आज तुम्ही विचारा कुठल्याही 10वी झालेल्या, 3-4 वर्षापूर्वी 10वी झालेल्या मुलाला ज्याला 90% मार्क मिळाले, की त्यावेळचे धडे, त्यावेळचे सगळे सब्जेक्ट, त्यातले सगळे बारकावे जे तू शिकून एवढा मोठा पेपर देऊन आणि तू 90% मार्क मिळवले, त्यातले तुला काय आठवतं? तर पुढचं पाठ आणि मागचं सपाट ह्या पद्धतीने त्यांना काहीच आठवत नाही. त्यांचं जाऊ दे, मला तरी काय आठवतं मी 10वीत काय लिहिलं होतं कुठल्या पेपरमध्ये, काहीच नाही. आज त्याचा गंधही मला नाही. याचा अर्थच काय आहे? ते तात्पुरतं ज्ञान असतं. व्यवहारवादावरती खरं उतरण्यासाठी, सत्य उतरण्यासाठी दिलेलं ते काहीतरी एक अकॅडमिक करिअर नावाचं एक काहीतरी गोड असं काहीतरी त्यावेळचं ते स्वप्न असतं प्रत्येक विद्यार्थ्याचं. आम्ही बोर्ड्स दिलेत, हल्लीची मुलं अशी म्हणतात आम्ही बोर्ड्स दिलेत, बोर्ड्स दिलेत म्हणजे बोर्डाची परीक्षा दिली, आता आम्हाला जरा मोकळं सोडा, काय झाला अभ्यास अभ्यास अभ्यास. पण ह्या सगळ्या अभ्यासामध्ये ज्ञान संपादन कुठे आहे का? तर दुर्दैवाने असं म्हणावंसं वाटतं की ते तात्पुरतं काहीतरी पढीक पंडित होण्यासारखं आहे, त्याच्यामध्ये ज्ञानाचा संबंध येत नाही. आणि आपल्याला अमुक एक मार्क मिळवणं आवश्यक आहे याच्यासाठी चिकाटीने अभ्यास केला जातो, पण ती चिकाटी किती टक्के आहे याचं गॅरंटी कोणी देऊ शकत नाही, याचं मोजमाप करू शकत नाही. पण तिथे भक्ती आहे का? त्या अभ्यासाप्रती श्रद्धा आहे का? निष्ठा आहे का? तर ह्याचं उत्तर गुळगुळीत द्यावं लागेल, कारण असेलही नसेलही.